नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात पाच मोठे बदल आजपासून लागू. एक मे बुधवार काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, आजपासून मे महिना सुरू होणार आहे. प्रत्येक महिन्याच्या पहिल्या तारखेला देशात अनेक बदल होतात. त्यामुळे एक मे दोन हजार चोवीसपासून बरेच बदल होणार आहेत, जे थेट तुमच्या खिशावर परिणाम करू शकतात. यामध्ये एल पी जी सिलेंडरच्या किमतीपासून ते क्रेडिट कार्डद्वारे बिल पेमेंटपर्यंत सर्व गोष्टींचा समावेश आहे. याचा अर्थ आजपासून लागू होणारे हे बदल तुमच्या स्वयंपाकघरापासून ते खरेदीपर्यंत सर्व गोष्टींवर परिणाम करू शकतात. अशाच पाच मोठ्या बदलांबद्दल जाणून घेऊया. तर बघा, पहिला सर्वात मोठा आणि महत्त्वाचा बदल. देशभरात निवडणुकांची रणधुमाळी सुरू असताना मे महिन्याच्या सुरुवातीलाच एक दिलासादायक बातमी समोर आली आहे. ऑइल मार्केटिंग कंपन्यांनी सलग दुसऱ्या महिन्यात एल पी जी सिलेंडरच्या किमतीमध्ये कपात केली आहे. मात्र ही कपात एकोणीस किलो वजनाच्या व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या किमतीमध्ये करण्यात आली आहे. देशभरात सुरू असलेल्या लोकसभा निवडणुकीदरम्यान दिल्लीपासून मुंबईपर्यंत गॅस सिलेंडरच्या किमतीमध्ये एकोणीस ते वीस रुपयांनी कपात करण्यात आली आहे. I O C एलच्या वेबसाईटनुसार सिलेंडरच्या नव्या किमती अपडेट करण्यात आल्या आहे. त्या एक मे दोन हजार चोवीसपासून लागू झाल्या आहेत. तर बघा, त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा बदल. I C I C I बँकेने ग्राहकांच्या बचत खात्यावरील शुल्कात बदल केला आहे. तो एक मे दोन हजार चोवीसपासून लागू होणार आहे. या अंतर्गत डेबिट कार्डवरील वार्षिक शुल्क दोनशे रुपये करण्यात आले आहे, तर ग्रामीण भागात ते नव्याण्णव रुपये निश्चित करण्यात आले आहे. याशिवाय बँकेने चेकबुकच्या नियमातही बदल केले असून एक मे नंतर पंचवीस पानाचे चेकबुक देण्यासाठी कोणतेही शुल्क आकारले जाणार नसून त्यानंतर प्रत्येक पानासाठी चार रुपये शुल्क आकारण्यात येणार आहे. एवढेच नाही तर I am P S व्यवहारावर दोन पॉईंट पन्नास ते पंधरा रुपये शुल्क आकारले जाईल. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा बदल बघा. येस बँकेने एक मे दोन हजार चोवीसपासून बचत खात्यांवरील किमान सरासरी शिल्लक शुल्क बदलले आहे. या अंतर्गत बचत खात्याचा pro max M A B पन्नास हजार रुपये असेल, ज्यावर जास्तीत जास्त एक हजार रुपये शुल्क आकारले जाईल. Saving account pro plus S essence S A आणि एस रिस्पेक्ट एस एमधील किमान शिल्लक पंचवीस हजार रुपये असेल आणि या खात्यावर सातशे पन्नास रुपये शुल्क निश्चित करण्यात आले आहे. बचत खाते प्रोमध्ये किमान दहा हजार रुपये शिल्लक ठेवावे लागतील आणि त्याचे शुल्क देखील कमाल सातशे पन्नास रुपये असेल. बचत मूल्यासाठी पाच हजार रुपयांची मर्यादा आहे आणि कमाल पाचशे रुपये शुल्क आकारले जाईल. नियमांचे उल्लंघन केल्यास दंड शुल्क आकारले जाईल. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा बदल हा क्रेडिट कार्ड वापरकर्त्यांशी संबंधित आहे. विशेषतः जे युटिलिटी बिल पेमेंटसाठी हे कार्ड वापरतात त्यांच्यावरील बोजा वाढणार आहे. एक मेपासून येस बँक क्रेडिट कार्डवर पंधरा हजार रुपयांपेक्षा जास्त वीज किंवा इतर युटिलिटी बिल पेमेंटवर एक टक्का अतिरिक्त शुल्क लागू केले जाणार आहे. तर I D F C first bank credit कार्डवरून वीस हजार रुपयांपेक्षा जास्त बिल पेमेंटवर एक टक्का अतिरिक्त शुल्क आणि अठरा टक्के जी एस टी आकारला जाईल. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा बदल बघा. मे दोन हजार चोवीसमध्ये बँकांना बंपर सुट्ट्या आहेत. संपूर्ण महिन्यात एकूण चौदा दिवस बँकांमध्ये कोणतेही काम होणार नाही. बँकेला सुट्टी असेल. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या बँक सुट्टीच्या यादीनुसार मे महिन्यात येणाऱ्या सुट्ट्यांमध्ये अक्षय तृतीया, महाराष्ट्र दिन, रवींद्रनाथ टागोर जयंती आणि इतर सुट्ट्यांचा समावेश आहे. अशा परिस्थितीत बँकिंग कामासाठी घर सोडण्यापूर्वी कृपया ही यादी पहा. दुसऱ्या आणि चौथ्या शनिवार व्यतिरिक्त या सुट्ट्यांमध्ये रविवारच्या साप्ताहिक सुट्ट्यांचाही समावेश आहे.